विधानसभा निवडणुकीच्या वादळानंतर आता राज्यात शक्तीपीठ महामार्गाचं वादग्रस्त वादळ घुमण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. निवडणुकांपूर्वी मागे पडलेल्या शक्तीपीठ महामार्गाच्या प्रकल्पाला आता नव्याने तोंड फुटताना दिसत आहे. कारण राज्य सरकारने आता शक्तीपीठ महामार्गाचा प्रकल्प पुन्हा हाती घेतलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महामार्गाच्या कामाची सुरुवात करणार असल्याची भूमिका जाहीर केलेली आहे. राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणारा हा महामार्ग कोल्हापूरच्या वेशीवर आल्यानंतर कोणतं नवं वळण घेतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कारण कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी कायमच याला कडाडून विरोध केला होता. पण मुख्यमंत्र्यांनी सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच कामाला सुरुवात करा असे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. यामध्ये राज्यातील सत्तावीस हजार पाचशे शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी भुईसपाट होण्याचा धोका आहे. त्याचबरोबर शहाऐंशी हजार कोटींचा चुराडा होणार असल्याने शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी यामध्ये नष्ट होण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये कमी जमिनीमध्ये चांगलं पीक येणाऱ्या तुकडा जमिनी या प्रकल्पामध्ये गेल्या तर शेतकऱ्यांना फार मोठं नुकसान सोसावं लागणार आहे. यामुळे याआधी कोल्हापुरातून शाहू महाराज, सतेज पाटील यांच्या समवेत मोठं जन आंदोलन झालेलं होतं. पण यापूर्वी हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरात असा कोणताही महामार्ग होणार नाही व हा महामार्ग रद्द केला जाईल असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं. त्याचप्रमाणे हा महामार्ग कोल्हापुरात होणार नाही याबाबत राज्य शासनाने अधिसूचना काढून सांगण्यात आलेला आहे. पण शक्तीपीठ महामार्ग नागपूर ते सांगलीपर्यंतच होणार आहे आणि त्यापुढे रेग्युलर रस्त्यावरून हा महामार्ग पुढे गोव्याला जोडला जाणार असल्याचे सांगितले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.